कांदा निर्यात सुरू करा, बाजार समित्यांकडून केंद्रीय मंत्री पियूष गोयल यांच्याकडे मागणी. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्याकडं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे एक कांदा बाजारभावाबद्दल एक अपडेट आलेली आहे, सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील नोटिफिकेशन बेल नक्की दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांदा बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर मित्रांनो, केंद्र शासनाच्या वाणिज्य मंत्रालयाच्या विदेश व्यापार महासंचालनालयाच्या 7 डिसेंबर 2023 रोजी प्रसिद्ध अधिसूचनेनुसार 31 मार्च 2024पर्यंत कांदा निर्यात बंदी केल्याने दरात घसरण होऊन शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान होत आहे. कांदा व्यापारी व निर्यातदारसुद्धा अडचणीत आहेत. गेल्या पंधरवाड्यात आवक कमी होती, मात्र गेल्या सप्ताहात राज्यभर कांदा आवक वाढली आहे. त्यामुळेच मागणीच्या तुलनेत पुरवठा वाढवता असल्याने कांदा निर्यात बंदी मागे घेऊन निर्यात सुरू करावी अशी मागणी जिल्ह्यातील बाजार समित्यांनी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियूष गोयल यांच्याकडे केली आहे. कुठलीही अवास्तव दरवाढ नसताना, ग्राहकांची ओरड नसताना चुकीच्या माहितीच्या आधारे केंद्राने अचानक निर्यात बंदी केली. परिणामी निर्यात बंदीमुळे सर्वच घटकांवर विपरीत परिणाम जाणवत आहे. आर्थिक नुकसान झाल्याने कोंडी वाढत आहे. तर राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र कांदा उत्पादनात वाढ झालेली आहे. त्यामुळे डिसेंबर व जानेवारी या महिन्यामध्ये प्रचंड आवक असल्याने कांदा निर्यात करणे अत्यंत गरजेचे असल्याचे बाजार समित्यांनी पाठवलेल्या पत्रात म्हटले आहे. केंद्र शासनाने कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतल्याने शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर असंतोषाचे वातावरण निर्माण झालेले आहे. वादळी पाऊस आणि गारपिटीमुळे अगोदरच आर्थिक अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र शासनाने कांदा निर्यात बंदीवर पुनर्विचार करावा अशी मागणी यांनी केंद्र व राज्य शासनाकडे निवेदनाद्वारे केलेली आहे. तर मित्रांनो, ही होती आपल्याकडे कांदा बाजार भावाबद्दल आलेली अपडेट. असेच अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.